नमस्कार गुरु.
नमस्ते.
बरं, मी काय आता मला लग्न जमाना हो.
बोला. लग्न जमाना?
हा.
अच्छा अच्छा, म्हणजे भविष्य बघायला आलेत का?
हो.
बसा ना मग, सगळं काही सांगतो ना, बसा ना.
हा.
हा, माझा कोणी पत्ता दिला का तुम्हाला?
हा, दिलता ना.
हा का?
हा.
हा, आणि काय प्रॉब्लेम आहे मग?
लग्न जमाना म्हणा काय.
अच्छा अच्छा, लग्न जमाना.
हा.
मग आता बाड पावा लागेल.
माले कुंडली का बघा, काय अडचण आहे. हा पा, काय करावं लागेल का, काही शांती मानती?
सगळं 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 बघतो. आता शांत बसा ना, सगळं बघतो ना. ही माझी डायरी जरी छोटीशी आहे ना, पुरं आयुष्याचं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे तुमच्यावाले.
बर बर बघा बघ. हो तुम लिहिलं जातं का? अच्छा.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव बाबूराव.
बाबूराव. पूर्ण नाव?
बाबूराव दादा येलकावे.
आणि जन्मवेळ येईल सांगता? पहाट म्हणजे पहाटे एक अंदाज सांगा. आईला माहीत, आईनी तुम्हाला सांगितलं असेल ना का मी तुमच्या वेळेस रात्री बाळंतीन झाले का दिवसा झाले?
निम्या रात्री का?
अच्छा अच्छा, रात्री. बर.
एक दीडच्या दरम्यान.
हा हा हा. आणि नाव काय म्हटले? बाबूराव.
बाबूराव दादा येलकावे.
अरे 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 बाप. बर, हात बघू.
दाखवा तुमचं. घे.
टाईट करा थोडासा.
एवढं टाईट आहे ना.
हे जरा खर्चिक काम आहे जरा.
खर्च याव द्या किती
खर्च आहे याला थोडासा. 51,000 रुपयाला.
लागू द्या ना.
हा, पण समस्या, समस्या मात्र समस्या समस्या आहे.
हा अरे.
समस्या समस्या आहे तुमच्या जीवनामध्ये.
अच्छा.
कदाचित जर सांगितलं ना तर तुम्ही असे डचकून उठशाल.
काय हो?
51,000 रुपये द्याल ना?
मग हो, हाताच काम झालं ना आता?
हा, मग सांगतो समस्या. हो, हाताचं झालं.
घेऊ खाली.
हा, हात बाजूला करा. अरे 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 बाप रे, लाखात एखाद्याला अशी समस्या निर्माण होती.
काय?
आयुष्याबद्दल जर अभ्यास केला ना तर तुमचं आयुष्य फक्त 2 तास.
हा.
आता किती वाजले? 5, 6 आणि 7.
हा हा.
म्हणजे आज नाही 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 नाही, आज मी तिला 7 वाजेपर्यंत काय करायचं ते करा.
म्हणजे टायमात लग्न.
मग तुमच्या काही इच्छा असेल आयुष्य मजा.
मला लग्न करायचंय.
हा का? मग बघा, 2 तास शिल्लक आहे फक्त तुमच्या आयुष्याला.
दुसरं नाही काही.
2 चपट.
म्हणजे
अहो तुम्ही 2 तासांनी मरणार आहेत.
काय बोला त्या?
हा, रेकॉर्ड सांगतो माझं.
काय?
फक्त 2 तासामध्ये काय जे करायचं ना ते करा. 2च तास तुमचं आयुष्य आहे. आता वाजले 5, 7 वाजेपर्यंत तुम्हाला जे करायचं ना ते करा. 7च्या नंतर तुमचा मृत्यू लिहिलेला आहे इथं.
अरे बाबा, आता काय बोल हे दादा.
बघा बघा, वेळ नका करू मग. हा
हे बाबा, काय केलं मी जीवनात?
बाबा बाबा करू नका, जा कामाला लागा.
मी अजून काहीच केलं नाही हो, काहीच केलं नाही.
जे करायचं ते करा.
पोरगाळपणातच राहिलो.
लग्न पण झालं नाही का? हा,
अहो आता एवढा 2 तासात कोणी बायको देईल का सांगा बरं?
त्याला मी काय करू?
हा?
माझं काम होतं सांगणं, सांगितलं.
अरे बापरे.
माझं काम आहे भविष्य सांगणं, भविष्य सांगितलं. बायका बिका मी काय देत नाही. आणि 2 तासामध्ये आता हे तुमची कसोटी आहे जीवनाची.
आता कुठं पावा बायको?
कुठं बी पा जा.
तर बायको केल्याशिवाय तर पर्याय नाही.
हा का?
मग फक्त 2 तास आहे का?
काय करायचं ते करा, वेळ दौडू नका. 2 तास, 2 तास बस, संध्याकाळी 7 पर्यंत.
बरं, तर 1 तास पाहायला जाईल आणि 1 तास खेळायला जाईल.
हा. अहो वेळ नका दौडू, जा ना पटकन.
नाही, आवरावंच लागेल मला.
प्रयत्न करा जीवनामध्ये काय जे करायचं ते करा 2 तासामध्ये.
हा.
आता आलं काय खतरनाक आयुष्य झालं. हं? लाखात एक. मी आतापर्यंत एवढे भविष्य पाहिले, पण असं 2 तासाचं अरररर. काय पाप करेल असेल तर करू त्या बाबांनी. हं? आणि अजून लग्न बी झालं नाही.
हो हो, मी काय म्हणतो, ते आग लावीनच राहते का?
काय? हे काय त्यांचं समोर घर आहे ना.
येच का आग लावे?
हा.
बरं येऊ. मा का वेळ कमी हो.
हा, ये जा. हा, जा, मला काम करायचंय.
मा नाही, तुम्ही करा, तुम्ही कवरे करशाल, पण माझा वेळच नाही राहिला.
हा. मग जा ना, त्यांचं समोर घर आहे.
मला टप्प्यात जाणं करणं हे नाही.
अहो, समोर घर आहे, जा तुम्ही, नका टाइमपास करू वा.
बोलण्यात टाइमपास झाला माझ्याने मी.
का तुम्ही अजून येताच आहे का?
काय? हा, जायचंय मला.
आणि तुम्ही गावात चाललो.
गावात जाणार होतो पण म्हणलं
आणि ते पोरीच्या ते साड्या आणायच्या, ते ब्लाऊज आणायचे, ते किती दिवसाचे पडेल.
बर बर, लगेच जातून घेऊन येतो आता.
हो, तुम्ही आग लावे ना?
हा का? हा.
बरं, मी काय मला ऐकत आहे का?
हा मग काय?
काय
फक्त मला ऐका, फक्त फक्त तुमची
सांगा ना.
काय कुत्रा मागं लावलं काय?
पोर मला द्या.
काय
नाही, तुमची पोर मला द्या.
हा,
काय म्हणतो?
हा, 2 ताससाठी फक्त.
पोर फक्त?
हा, 2 ताससाठी फक्त.
नाही नाही.
तुला मार खायचंय काय?
हा.
2 ताससाठी द्या हो. माक
ए बाई,
ए, चक्रम झाला का तू?
माक पाय का, 2 ताससाठी पोर द्या तुमची.
ती का मोटरसायकल आहे का स्कूटी आहे तुला 2 तासासाठी द्यायला?
काय
नाही,
असं असं नाही ना.
पोरगी आहे ती.
मला दमच नाही का ना.
म्हणजे
नाही नाही.
मला 2 तास राहील फक्त.
कुठून आला तू?
हा, कुठं घर मावाले.
कुठून आला तू? कुठून डायरेक्ट इकडं?
हा, हा?
कोणी सांगितलं आमचं घर? आमचं घर कोण सांगितलं?
तुमच्या आता सरपंच नाही का? 2 तास पोर द्या आणि 2 तास झाले का तुमची पोर तुमच्या घरी येईल आणि पैसे पैसे देतो वाटले तुम्हाला, पण द्या बा.
ए बाबा, ते नाही नाही नाही, ते जमणार नाही ते.
काय लाज गेली बाई माणसाची.
ए, असं असं नाही, 2 तास नाही, एक
10 लाख देतो वाटले सर, पण 2 तास साथ द्या.
2 तास पोरगी द्या म्हणतो, पाहिलं का?
2 मिनिटं सुद्धा नाही. हा.
द्या तुम्ही, द्या चल.
नाही ए, तू चक्रम
काय वाय तिकडे नाही का?
अहो
झाला का?
काय बोल राहिला काय
हे बा, आता
हा
आहे का?
दीड तास राहिला.
काय
काय आला?
दीड तास ऐका ना, मावली आखी प्रॉपर्टी तिच्या नावा करून देतो.
बोल बोल. काय तू
अहो, तिच्यात काय असं?
फक्त 2
प्रॉपर्टी काय करायची आम्हाला 2 तास?
फक्त 2 ताससाठी द्यावं.
नाही नाही नाही, आता आज आज कुठं राहत असतं का 2
अहो तुम्ही माझ्या भावना सांभाळून घ्यावं, भावना समजून घ्या.
अहो, तिचं लग्न व्हायला तर तिचं नवरा घ्यायला येणार आहे.
तासासाठी? हा.
अहो नका हो, असं नका करू, असं नका करू.
नाही नाही.
काय बोल राहिला बाई माणूस?
फक्त 2 तास द्या हो. दोन तुम्हाला देऊ टाकतो.
अरे बाबा, एक हा
मला काय करायचं सांगा देऊ.
म्हणजे
हा? द्या हो, तुम्ही द्या.
हा.
तुमच्या
संग देऊ?
नाही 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 नाही
पाय पडत
अय बाबा, आमच्या नको पाय पडू, तू निघ बरं.
नाही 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 नाही, आमच्या पाया नको पडू,
काय निघ इथून.
द्या.
आमच्या पाया नको पडू बाबा.
पण आहे कोणा
आणि
अहो थोडे समजून घ्या हो.
आम्हाला सांग.
ए, आता कोणी देईल का 2 तास?
देते हो, देते ना, द्या.
हा, कस काय देतील? काय?
तुझी समस्या सांग मला.
अहो माई हाऊस माऊस नाही होईल हो अजून.
काय
म्हणजे
हा,
मग आमच्या पोरीला पाहू ना, हाऊस मौज करतो काय तू?
अहो काय बोल राहिला यो? काय लाज वाटते का जीवाला?
हा
द्या हो, द्या.
हा, काय घरी आई बहीण नाही का?
का रे? ए,
अहो द्या हो, आता काय करता?
नाही नाही.
नाही हो, येणे नाही हो, आता काय सांगा.
काय? ए, होय ते
द्या.
चांगली पोरगी पाहिली ना, आलो ना घरात.
तुला दुसरी आहे. हा.
दैव दैव.
नाही नाही, निघ निघ तू.
अहो ये ना, नक्की पाहून गेला असेल बरं का हा.
अहो समजून घ्या हो तुम्ही, नाही
नाही नाही, बामटाय. हा
हा,
माय भावना समजून घ्या हो.
हा. नाही नाही.
नाही नाही, आम्ही घर नसेल तू पाहून गेला असेल.
अहो माई काही हाऊस माऊस होईल हो.
हा बरं तुला ए
ते काय हाऊस करतो?
माय माय पैसे दोन दीड तास राहिला हो.
कोणा सांगितलं हा पत्ता? काय?
दीड तास.
माझ्या आयुष्यात दीड तास राहिला, मला अजून लग्न होईल नाही, काही नाही.
नाही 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 नाही.
म्हणून म्हणतो मला 2 तास तुमची पोर द्या.
ते तू तू 2 तास राहू दे.
मी हाऊस मजा करतो आणि राहिलेली लिस्ट सगळं तिच्या नाव करतो.
हा.
आम्हाला नाही लागत ते.
तुमची पोर तुमच्या परत ताब्यात येतो.
तू ए तू इस्टेट तुलाच राहू दे.
नाही हो, नाही नाही, ऐका ना.
तुझी इस्टेट तुलाच राहू दे.
ए, जरा आग लावायचा.
नाही नाही.
2 तास पाठवा फक्त माझं गाव, मी लग्न करून परत वापस पाठवतो. द्यावं माय हाऊस हा हाऊस माझ्या राहिले हो मावाजी.
म्हणजे आमच्या पोरी संग लग्न करू? काय बोलू ना.
ए म्हणजे 2 तासासाठी आमची पोरगी नाही ती आमच्या पोरीला काय तू राडका करतो का?
ए, द्यावं.
हा.
हा?
नाही हो नाही.
मग लग्न करून तुला वापस आणून सोडशील, तू जाशील
काय?
अहो पण इष्ट केलं का तुम्हाला?
वरदुऱ्या करून.
काय इस्टेट नको आम्हाला, काहीच
हा, मग ते
पैसा
नको.
आमच्याकडे गंज आहे.
अडका देतो ना.
तू निघ इडून बाबा.
तू निघ.
नाही नाही.
सगळं तुमचं नाव होईल ना.
नाही नाही.
अय जाय ना, केव्हा सांगू राहिले सगळे?
त्या बरं हे तुला आमच्या घराचा पत्ता कोणा सांगितला?
तुला काय आमचंच घर दिसलं का?
सरपंच दिलं तुमच्या गावचं.
काय?
सरपंचाला खेळच लागतो.
हा नाही नाही. इकडे नाही आमची आमची
हो त्याला आग लावेल. हो बाई.
निघ.
नाही नाही निघ.
अहो
अहो, हाताने आम्ही
ए ए.
मा आयुष्यातलं अवघड.
झाड आग लागे आणि तू आमच्या घरात आग लावून राहिला का?
हा.
हा.
हे बा उचलून टाकेल तुला आता इकडं.
मग आता मी असं ना करू.
आम्ही काय पागल दिसतो का तुला?
हा.
हो मला जायचं हो.
पाहा नाही येऊ द्या बाय.
ए
हो द्या.
आमची पोरगी काय आम्ही काय
अहो द्या.
नाही नाही
पागल आहे काय?
द्या.
निघ इथून.
नाही नाही नाही. ए
अहो 2 तास साठी.
त्याला काय पिसळा कुत्रा डसला काय कोण त्याला?
ए चल. ए आयला हा काही चक्रम तर नाही झाला 2 तासाचा.
मग द्या हाकलून तिकडे लांब काढून द्या त्याला.
पागलच आहे जरा हे. कोणी
हा.
या आपल्याच घरात आली पुदक कुणी कोण.
हो, पण मग असं कोणी करतं का?
हा.
2 तासासाठी कोणी पोरगी?
किती पागलवाणी करत होता तू.
नाही नाही पागलच
मग
मला तर काय बोलून काय नाही.
होता तो. मग नाही नाही कस काय
2 तासासाठी आपण आपली पोरगी कसं काय देऊ त्याला? मरण्याचे पैसे देतो म्हणे. काय काय आग लावायची त्याच्या पैशाला?
त्याच्या काय काय करत्या पैशाला?
आपली पोरगी रानकी झाली असती ना.
हो मी काय आता ऐका.
का रे
अहो ते परत आला.
बरं मी काय ऐका.
आला का तू परत?
मी काय आता ऐका.
हा काय काय म्हणतो?
बरं पूर्ण तुमची बायको द्या हो.
काय
घ्या दांडा काढा.
द्या तुमची बायको द्या.
डोक्यात दगड टाकू का तुझ्या? ए ए
काय लाज वाटते का तुला आहे?
हो द्या.
हा.
काय काय बोलत तू? हा जातो का?
तुम्ही कुशाल पाहू राहिले, तुमची बायको माग राहिल तो.
हा.
नक्की या माणसाला पिसाळ कुत्रा डसलं काय करू? त्याच्यामुळे ते असं हिंडू राहिलं गावामध्ये.
येडाच मग.
ए चल वय घरामध्ये. अहो चला, गेलं का?
चला.
वय घरात बस बरं तू. तुझ्यावर लय नजर आहे गं या लोकांची.
हा.
आता जमा जमीत गेला एक घंटा, आता राहिला एक घंटा शिल्लक. काय कोणी पोर द्याय ना. आता काय मावाला आयुष्य मरणार तर जाणार आहे आता. एक तासात मरून जाईल आता मी. काच लोकायला किवी ती दया येते काच येते. हं काय खरं नाही बा. आता मरावं लागेल एक तासान. चला आता कुठेतरी जाऊन बसतो निवांत, म्हणजे कोणाला दिसणार नाही. जमला एवढा पैसा अडकाय सगळे हा की इस्टेक देतो तो ताब्यात तरी द्यायला कोणी. काय खरं नाही बा. आता जातो कुठेतरी एखाद्या झाडाखाली जाऊन बसतो, म्हणजे तिकडं एक तासाने मरून जाईल मी, कोणाला कळणारही नाही.